म्हातारी, कुठे चाललीस? आता मी तुला खाणार.
माझ्या अंगाची तुला काय भेटणार? कातडी आणि हाडकं मिळणार. माझे मी लेकीकडे जाणार, 4 दिवस राहणार, तू परोठे खाणार, जाडजूड होणार, मग तू मला खा.
ठीक आहे, पर परत जल्दी ये.
म्हातारी, म्हातारी, कुठे चाललीस? आता मी तुला खाणार.
माझ्या अंगाची तुला काय भेटणार? हाड आणि कातडी. मी माझ्या लेकीकडे जाणार, 4 दिवस राहणार, तू परोठे खाणार, जाडजूड होणार, मग तू मला खा.
हा, पण लवकर येशील.
काय ग लेकी, काय करताय?
हा. या घरी.
आता ग फार दिवस झाले, आता मी माझ्या घरी जाणार. वाटेला मला वाघ आणि लांडगा भेटला तर मला खाणार आहेत, मला एक भोपळा दे.
हा आई, देते. हे धर आई.
अरे
धर आई.
चला ग, मी जाणार.
ए भोपळ्या, तू म्हातारीला बघितलंस का?
म्हातारी, म्हातारी, मला नाही माहीत. चल रे भोपळे, टुनुक टुनुक. अरे तुम्ही मग आता दोघं राहा ना.
ए, म्हातारी, इकडून म्हातारी गेली होती, तिला तू बघलास का?
म्हातारी, म्हातारी, मला नाही माहीत. चल रे भोपळे, टुनुक टुनुक.
मी खाणार.
मी खाणार.
मी खाणार.
मी खाणार.
मी खाणार तिला.
मी खाणार तिला.
मी खाणार. मी खाणार.
मी खाणार. पंजा असं पण मार ना.
मी खाणार.
आज आनंददायी शनिवारमध्ये आम्ही खूप मजा केली.
गाणे गाले, गोष्ट सांगितली
आणि मध्ये.